हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता हा पूर्ण व्हिडिओ ना मी बोलून बनवणार आहे. त्याचं कारण असं आहे की खूप जणांचे काय तर कमेंट येत आहेत वगैरे, त्याच्याबद्दल थोडं बोलायचं आहे त्यासाठी, आणि चिमणीसाठी त्या सगळ्या कमेंट आहेत चिमणीवर, त्यामुळे त्यासाठी म्हटलं थोडंसं बोलूनच व्हिडिओ शूट करू. मम्मा केस नको, पहिल्या चिमणीला भेटा मग आपण बोलू. ता चिमणी हाय बाय कर, काहीतरी काहीतरी कर, काहीतरी कर. चिमणीची तब्येत ना तुम्हाला खूप जास्त खराब दिसत असेल पहिल्या व्हिडिओपेक्षा, त्याचं कारण वगैरे पण मी सांगते, त्यासाठीच हा मोठा व्हिडिओ बनवत आहे, कारण खूप साऱ्या कमेंट आहेत चिमणीवर, त्यात सगळ्यांचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य होत नाही. खूप साऱ्या कमेंट येत आहेत, मग प्रत्येकाला उत्तर कसं देत बसायचं, तेवढं पण मी शक्य होईल तेवढ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करते. पण म्हटलं एक मोठा व्हिडिओज बनवून टाकू, म्हणजे ज्यांना चिमणीची काळजी वगैरे आहे त्यांच्यापर्यंत सगळ्या प्रश्नाचे त्यांच्या उत्तरं भेटतील, कारण असं कमेंटला उत्तर देण्यापेक्षा व्हिडिओज मला जरा सोपा वाटला म्हणून म्हटलं व्हिडिओज बनवू. मग आता तुम्हाला सांगते मी, एक मिनिट. चिमणी ना तिच्या पप्पांच्या सोबत बाहेर गेली, किरकिर करत आहे, तिची तब्येत थोडी बरी नाही आहे, थोड्या दिवस झाला असंच चालू आहे. आता त्या सगळ्यांचेच उत्तरं देते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिमणीची तब्येत खूप खराब झालेली आहे पहिल्यापेक्षा. त्याचं कारण असं आहे की ती काय खायलाच बघना गेले. जसं तिला सहा महिने कंप्लीट झाले ना, तिला दोन दात आले, मी वरचं थोडंफार चालू केले, पण तिला ते पचत नाही आहे काय नाही. तसे लोकं बोलतात दात यायलेत म्हणून जुलाब वगैरे लागत आहेत असा विषय, पण असं वरचं पण सहा महिन्यातच चालू करतो ना, कदाचित त्यामुळे सुद्धा तिला जुलाब वगैरे होत असतील, पचत नसेल, आणि जुलाबामुळे ती काहीच खायला बघत नाही, अशक्तपणा तिला येऊन गेलेला आहे. मी दवाखान्यामध्ये पण खूप दाखवलं तिला, औषधं पण चारली, पण त्याचा काहीच इफेक्ट होत नाही आहे काय नाही. तिची तब्येत खूप जास्त डाऊन होत आहे आणि त्यामुळेच ना मी व्हिडिओजकडं सुद्धा म्हणजे असं दुर्लक्षच करत आहे. जेवढं होईल तेवढं शॉर्टच व्हिडिओ बनवते, लाँग व्हिडिओ तर बनवायचा प्रयत्न पण नाही करत आहे, कारण का आता मला एवढा टाईमच भेटत नाही एडिटिंग वगैरे, मला तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं, कारण ती आधी शांत बसायची, पण आता एवढी जास्त किरकिर करते ना, ती गपच बसाय बघत नाही. आणि त्याच्यात मुंबईमधली गरमी सगळ्यात महत्त्वाचं, गरमी एवढी चालू झालेली आहे, मुंबईला जे राहतात त्यांना माहीत आहे मुंबईची गरमी कशी आहे. आणि आता मी तर तीन वर्ष झालं मुंबईमध्ये राहते, मला त्या गरमीची सवय झालेली आहे, पण तिला ह्या गरमीची सवय नाही आहे आणि तिला ती गरमी सहन होईना. जोपर्यंत चार पाच वाजत नाहीत ना तोपर्यंत ती फक्त असं किरकिरच चालू असते, तिला गरमी सहन होत नाही वगैरे. तुम्ही कूलर लावा, फॅन लावा, काय पण लावा, पण तिला ती काही सहन होत नाही असा विषय आहे. मग त्यामुळे तिची किरकिर पण वाढलेली आहे, त्यामुळे तिची तब्येत आणि हे खराबच होत चाललेले आहे, जुलाब वगैरे पण. आणि मला खूप जणांनी सजेस्ट केलं होतं की ताई डिकमल पावडर आणि त्यानं हे होईल, दात यायला त्रास नाही होणार. आणि मी तर मुंबईला राहते ना, मग इथे ना कसा विषय आहे, सगळे यू पी बिहारवाल्याचे ना किराणा स्टोअर वगैरे आहेत, गावाकडं तर किराणा स्टोअरमध्ये डिकमल पावडर वगैरे भेटून जाते. इथं खूप जागी चौकशी केली पण डिकमल पावडर कोणालाच माहीत नाही, आणि हिंदीमध्ये त्या डिकमलीला काय बोलतात ते मला माहीत नाही.
त्यामुळे मला भेटलीच नाही. मग मेडिकल स्टोअर वगैरे पण चेक केले आणि त्यानंतर मला एका मेडिकलमध्ये ती पावडर भेटली. मला म्हणजे चिमणीच्या मामानंच आणून दिली. त्याला बोलले होते बघ कुठं भेटते वगैरे का, कारण का तर तिची तब्येत लय खूप खराब व्हायले बोलले, जुलाब वगैरे थांबना गेलेत, त्यांना फरक पडतो असे खूप जण बोलले होते. मग त्यांना ती डिकमल पावडर आणून दिली आणि ती पावडर आणल्यापासून आत्ता दोन दिवस झाले फक्त सगळं तिचं थोडंफार कमी झालेलं आहे, जास्त हे करणं गेले नाही तर खूप वैताग दिला होता. मी अक्षरशः एवढी कंटाळून गेले होते ना, सगळं जीवावर आल्यागत होत होतं माझं काम वगैरे, कारण खूप जास्त म्हणजे तिला त्रास होत होता. आणि त्या सगळ्यामध्ये ना तिची तब्येत खराब होऊन गेले. तुम्ही तर बघताय पहिल्यापासूनच, जसं तीन महिन्याच्या तसे मी व्हिडिओ चालू केले तिचे, तेव्हापासून तिची तब्येत वगैरे मी मस्त ठेवलं आहे तिला. पण आता काय पर्यायच नाही आहे, तिला दात येत आहेत, प्लस तिला वरचं पण खायला चालू केलं आहे, पचत नाही आहे, त्यामुळे तिची तब्येतच खराब होत चालली. आता त्याच्यामध्ये तर मी लक्ष करत नाही तिच्यावर, असं काही नाही आहे, तुम्हाला तर माहीतच आहे माझं लक्ष किती असतं आहे तिच्यावर. असं पण मला तिच्याशिवाय दुसरं तर काही काम नाही, आम्ही तिघंच असतो, घरातलं थोडंफार काम असतंय, प्लस तिलाच घ्यायचं असते, त्यामुळे तिच्यावरच सगळं लक्ष असते. पण आता सगळ्यांनाच माहीत आहे, आता काही लोकांना वाटते की हा ज्यांना बाळ नाहीत वगैरे त्यांना वाटत असेल की सांभाळत नाही व्यवस्थित वगैरे, पण ज्यांना आहे त्यांना माहीत आहे दात येण्याची सिच्युएशन कशी असते आणि त्याच्यामध्ये बाळाची तब्येत काय होऊन जाते. तसंच काही तर चालू आहे. पण ठीक आहे, मी करेल हळूहळू कवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिनं काय वरचं खात नाही, त्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की चिमणी काय खायना गेले. बापरे, एवढ्या सगळ्या कमेंट आल्या ना, ताई हे खाऊ घाला ते खाऊ घाला. म्हटलं किती म्हणजे सगळ्यांना काय आहे ना, छान वाटतं असं ऐकून. खूप साऱ्या कमेंट होत्या आणि मी तिला काही चारत नाही अशातला भाग नाही. अर्ध्या रेसिपी तर मी शेअर पण नाहीत केलेल्या तुमच्यासोबत. खूप काही तिला मी ट्राय करत असते की हे नाही हे खाईल, गोड नाही खात तिखट खाईल, हे खाईल ते खाईल, सगळ्या गोष्टी ट्राय करते. मी नाचणी चालू केली तिला, म्हणजे घरातलं काहीच खायला बघा ना तर सॅरेलेक पण आणून बघितलं डॉक्टरांच्या ह्यानं, पण ती काहीच खात नाही. कदाचित तिची तीच जुलाब वगैरेमुळे चिडचिड होत असेल म्हणून ती काही खायला बघत नाही. पण रडू रडू का होईना मी तिला चारते, कारण तिची तब्येत खराब होईल ते बघवना गेले म्हणून चारायले मी तिला. आणि कसा विषय असते बाळ म्हणजे वाढते ह्याच्यामध्ये बाळाला जास्त पाहिजेलच आहे ना जेवाय, पण ती पोटभर जेवत पण नाही काय नाही, तिचं पोट पण भरत नाही, त्यामुळे तिची तब्येत खराब होत चालली, बाकी काय नाही, असा विषय आहे. त्यामुळे मी तर तिची काळजी घेते, पण आता दात जोपर्यंत येत नाहीत कदाचित तोपर्यंत तिला त्रास होणार आहे असं वाटतंय. कोण बोलते एक वर्ष दीड वर्ष, आता मला पण नक्की माहीत नाही किती वर्ष म्हणजे किती टाईम लागेल तिला कवर व्हायला. पण मी तिला चारते, बघू आता काय करते काय नाही. आणि सगळ्यांनी सांगितलेल्या रेसिपी आहेत ना त्यातल्या अर्ध्या निम्म्या तर मी ट्राय करून बसले, ती खाय काहीच खायला बघत नाही, गोड असू काय पण असू तिला काहीच खाऊ वाटेना गेलं, त्याचं कारण नाही माहिती, पण ती काहीच नाही. हा एका ताईने पण कमेंट केलेली की ताई तिच्यावरून असं घास वगैरे उतरून टाक कुत्र्याला वगैरे, अंधश्रद्धा असो वगैरे काय पण असो, पण पहिले लोकं करायचे ते एकदा करून बघ. मी ते सुद्धा केलं की बाबा ती कमीत कमी खाईल तरी म्हणून मी ते सुद्धा करून बघितलं, पण तरी काय इफेक्ट नाही. ती बहुतेक किरकिरीमुळेच तिच्या त्रासामुळेच कदाचित खात नसेल वगैरे असा विषय. तर मी जेवढे माझ्या बसमध्ये आहे ना सगळ्या गोष्टी तिच्यामध्ये ट्राय केलेल्या आहेत असा विषय, पण ती काय खायलाच बघेना. बघू पुढे जाऊन करेल काहीतरी.
बडबड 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 जरा जास्तच बडबड करते ना. आता नॉर्मली काम करता करता बोलायचं म्हटलं की मला त्याला नंतर व्हॉइस ओव्हर करायला लागतो आहे असं तसं. चिमणीची पप्पा घरी आहेत म्हणून म्हटलं चिमणीला तुम्ही घ्या थोड्या वेळ, मी एक व्हिडिओज डायरेक्ट शूट करून टाकते, जेणेकरून की मला व्हॉइस ओव्हर करायला नंतर त्रास नाही होणार. कारण त्या व्हॉइस ओव्हरचं एवढं टेन्शन असतं ना, मागं पुढं आवाज हे होतोय ते होतोय असं असतं. म्हणून म्हटलं डायरेक्टच तुमच्याशी बोलूनच व्हिडिओ क्लिअर करावा की चिमणीची तब्येतीचं काय म्हणजे सध्या चालू आहे काय नाही. आणि मी जरी चिमणी म्हणजे एवढी सगळ्यांची फेवरेट आहे ना, मी रेसिपीचा जरी व्हिडिओ टाकला ना आजच म्हणजे काल हां काल व्हिडिओ टाकला होता मी रेसिपीचा, त्याच्यामध्ये मी चिमणीला अजिबात नाही दाखवलं, चिमणीचे पप्पा मी होतो आणि रेसिपी होती. तर खूप जणांच्या कमेंट आल्या, ताई तुम्ही चिमणीला नाही दाखवलं, आजचा व्हिडिओ छान नाही वाटला. अरे बापरे, चिमणीसाठी एवढं प्रेम सगळ्यांचं की त्यांना रेसिपीमध्ये सुद्धा चिमणीला बघायचं असतं, छान वाटतं. मग सगळ्यांना खरंच तिच्या तब्येतीची खूप काळजी आहे, कारण मी जेव्हा आपण स्टेटस वगैरे टाकते ना, इन्स्टा असो इन्स्टालाच टाकते, म्हणजे ह्याला यूट्यूबला तर फीचर नाही आहे स्टोरीचा, तर सगळ्यांच्या कमेंट येते, ताई तू चिमणीकडे लक्ष दे जरा, तब्येत जास्त खराब वाटत आहे तिची. तर मलाही माहीत आहे तिची तब्येत तुम्हाला जेवढी वाटत नाही ना त्यापेक्षा जास्त तब्येत तिची खराब झाली. कारण व्हिडिओमध्ये कसं असते, बाय जे नॉर्मल असते ना त्यापेक्षा थोडं तब्येतीनं जास्तच वाटतं, असा विषय राहतो व्हिडिओचा. त्यामुळे तुम्हाला जे वाटते ना त्यापेक्षा तिची तब्येत अजून जास्त खराब झालेली आहे. मलाच माहीत आहे काय अवस्था चालू आहे सध्या आणि काय नाही. पण ठीक आहे, आता ती खात नाही त्यात, तर आता एवढं पण जबरदस्ती मी नाही करू शकत आहे. माझ्याच्यानं जेवढं होतं आहे तेवढं तिला चारण्याचा प्रयत्न करत आहे. बघू अजून एक महिन्यानं ती कदाचित जरा हे ते सहन व्हायला लागलं तिला दाताचं वगैरे तर हे होईल. पण डिकमल पावडर आणल्यापासून तिला इफेक्ट पडलेला आहे, थोडंफार खायला पण बघायला आणि जुलाब वगैरे पण ते कमी झालेले आहेत. त्यामुळे आता मला वाटायला की हा खायला लागेल, तिला त्रास कमी झाला की ती सगळी व्यवस्थित होईल. बस चिमणीच्या तब्येतीसाठी सगळ्यांना खूप सारा म्हणजे टेन्शन क्लिअर करावं म्हटलं. सगळ्यांना खूप सारे प्रश्न पडत आहेत चिमणीच्यासाठी. त्याच्या मी त्या दिवशी फिरायला गेलेले उन्हामध्ये, त्याच्यावर सुद्धा कमेंट आलेलं खूप साऱ्या, तिला उन्हामध्ये नेऊ नको, बाळासाठी घातक आहे. खरं तर मला माहीतच नव्हतं की बाहेर म्हणजे गेल्यानंतर एवढा त्रास होईल, म्हणजे मी असं सहजच फिरायला गेलो होतो, पण त्या दिवशी उन्हामुळे एवढा जास्त त्रास झाला, खरं खूप जास्त त्रास झाला. आणि आता ठरवलेलं आहे पूर्ण गरमी होईस तर सकाळी तर फिरायला जाऊ, नाही तर सायंकाळच्या टायमिंगला तर जाऊ, पण दुपारचं अजिबात नाही. कारण खरंच मुंबईला गरमी खूप जास्त आहे, नको वाटते मुंबईची गरमी, कुठं तर पळून जावं वाटते. जे मुंबईला राहतात ना त्यांना माहीत आहे, कारण इकडे सगळ्या कंपन्याच आहेत, तर सगळं प्रदूषणच आहे, झाडे तर कमीच, त्यामुळे एवढी गरमी असते ना की काय सांगू, लय अफाट गरमी. त्यामुळे गरमी तर सहन होईना. बघू आता चिमणी कशी काय करते काय नाही. बस चिमणीच्या तब्येतीसाठी आणि सगळ्यांनी एवढा सारा रेसिपी सांगितला ना मला चिमणीसाठी, त्यासाठी thank you. तशा अर्ध्या मला माहीत होत्या, अर्ध्या नव्यानं माहिती झाल्या, त्यासुद्धा ट्राय करण्याचा प्रयत्न करेन. कारण सगळं म्हणजे तिला खाल्लं पाहिजे बस, बाकी काय का असं ना मेहनत लागो काय का होईना तिनं खायला पाहिजे, मला तेवढंच वाटतं.
कारण का तो उगं मी बनवते आणि तिनं खात नाही, ते वेस्टच जातं, त्यात हे वाटते चिडचिड होते, कारण का तर एवढं बनवायचं हे ना आणि तिनं खायलाच बघत नाही असं असते. तरी पण मी तिच्यावर ट्राय चालूच आहे माझं, काय ना काय तर खाईल, तिला काय ना काय आवडेल. तिला फक्त एक गोष्ट जास्त आवडते, गाजराची पेस्ट, बस, बाकी काय ती खायला बघत नाही, तेवढी खाते आवडीनं गाजराची पेस्ट. पण नुसते मी गाजर पण तिला नाही चारू शकत, त्याचा पण साईड इफेक्ट होईल जास्त गाजर गाजर चारल्याने, पोट वगैरे दुखेल, म्हणून मी जास्त गाजर पण चारत नाही तिला. असा विषय आहे. आता सगळ्यांचे क्वेश्चन क्लिअर झाले असतील की नेमकं चिमणीचं काय चालू आहे काय नाही, म्हणजे व्हिडिओजकडे एवढं दुर्लक्ष का होत आहे, प्लस चिमणीची तब्येत का खराब वाटत आहे. तुम्हाला सगळ्या प्रश्नाचे उत्तरं भेटले असतील. मी चिमणीकडे लक्षच देत आहे, तिची काळजी घेतच आहे. बघू, तुम्हाला तर व्हिडिओमधून आता सगळं सांगतच आहे, तुम्ही बघतायच डेली ब्लॉगमध्ये. मोठ्या व्हिडिओमध्ये नाही शक्य झालं तर छोट्या व्हिडिओमध्ये तरी मी शेअर करण्याचा प्रयत्न करतेच आहे. आणि अजून काही कुणाला क्वेश्चन असतील काय असेल तर तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचंसुद्धा मी उत्तर नक्की देईन. भले लाँग व्हिडिओच्या माध्यमातून नाही देऊ शकले तरी शॉर्टच्या व्हिडिओ माध्यमातून नक्की देईन. आणि खरंच thank you सगळ्यांचं एवढं चिमणीवर प्रेम आहे त्याच्यासाठी. चला मग, दमले आता मी बोलू बोलू, गरमी चालू आहे, घसा सुकला माझा, आता मी जाऊन पाणी पिते. आणि सगळ्यांना माझे तसे म्हणायला गेलं तर मी सिम्पल राहते तेच आवडतं. काही लोकांचे आहेत अशी राहते तशी राहते, पण मी डेली ब्लॉग दाखवते, त्यामुळे मी जशी घरामध्ये असते तसेच दाखवते. काय असं स्पेशल काय उगं मी लुक करून मस्त साडी बिडी घालून मेकअप करून व्हिडिओ शूट करणं हे मला आवडत नाही आणि मला ते टाईम पण नाही आहे तेवढं. त्यामुळं मी नॉर्मली जसं घरामध्ये राहते दिवसभर काय चालेल असते आमचे, काय करते काय नाही ते शेअर करते बस. त्यामुळं मी जशी आहे तसे एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा. मी खूपदा पण बोललेले आहे की कुणाला बदलून काय भेटत नाही, मला जसे आहे तसंच हे करायला आवडतं. त्यामुळे मी जसे आहे तसं एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा बस, बाकी काय नाही. तसे खूप लोकांना सिम्पलच राहणं माझं आवडतं, त्यांनी कमेंटसुद्धा करतात, ताई तू एवढ्या सिम्पल राहूनसुद्धा किती खुश राहतेस वगैरे. तर बस. आणि खूप लोकांना म्हणजे आता बोलू का नको की जाऊ दे बोलून टाकते. खूप लोकांना ते मंगळसूत्राविषयी पण काहीतरी आहे, तुझ्याकडे एकच मंगळसूत्र आहे का, ते चांगलं नाही वाटत, ते चेंज कर वगैरे वगैरे वगैरे. बापरे, एवढं लक्ष काय सांगावं आता तुम्हाला. जाऊ दे, मंगळसूत्र तर आहे पण मी डेली वेअरला नाही वापरते, कारण चिमणी आहे, चिमणीला वडावडीची सवय आहे, अशा लाँग टाईपमध्ये गाठवलेलं आहे मी ते, त्यामुळे मी नाही घालत ते. असं नाही की बाबा एकच आहे हे, असं असलं तर असलं, एक तर एक, त्याला काही नवरा आहे ना गळ्यामध्ये बस झाले, एवढं काही टेन्शन घेत आहे त्याचं. एक आहे, चार आहे, दोन आहे, काय लेणं देणं तसल्या गोष्टीचं, तसल्या गोष्टींच्याकडे लक्ष नसतं द्यायचं. व्हिडिओमध्ये आपण काय दाखवतोय काय नाही ते बघा ना. पुढचंच किती आहे तुझ्याकडं किती नाही, बायकांच्या सवयी खरंच जात नाहीत रे बाबा. खरंच मला हसायत अशी कमेंट आली ना, म्हटलं बायकांच्या सवयी काय मोडत नाहीत, बायकांना ह्या गोष्टीचंच आहे, तुझे साड्या किती आहेत, तुझ्याकडं काय किती आहे काय नाही.
खरंच डेली ब्लॉगमध्ये दाखवायला सुद्धा खरं मज्जा असते, पण ते मंगळसूत्र जरा दिमागाच्या बाहेरचं होतं. साड्या इथपर्यंत ठीक होतं, पण मंगळसूत्र वगैरे हे जरा जास्तच झालं. पण भरपूर कलेक्शन असतं प्रत्येकाकडंच, पण रोज नाही वापरू शकत. ते बाळ आहे छोटं आणि मला मेकअप आवडत नाही, मला मेकअप येतही नाही. मी सिम्पलच राहते आणि मला सिम्पलच राहायला आवडतं. हा फॅशनेबल कपडे घालीन जास्तीत जास्त, पण मेकअपशी माझं कुठलंही म्हणजे संबंधच नाही, मला येतच नाही. लिपस्टिक लावेन, पावडर लावेन, टिकली लावेन, चला बस असंच असतं. तर चला मग सगळ्यांना खूप सारे क्वेश्चन भेटले असतील ॲन्सर. लईच मोठा व्हिडिओ झाला मला असं वाटायला. चला बंद करते आणि काही क्वेश्चन असतील तर विचारा, सांगण्याचा प्रयत्न करेल. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या सगळ्यांनी. चला बाय. गरमी चालू आहे, थंड थंड खावा, मस्त मस्त राहावा. बाय.